नमस्कार, जय महाराष्ट्र. तर स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sharvari's kitchen. तर आपण आज करणार आहोत मस्त अशी अंड्याची भाजी. त्यासाठी मी इथे सहा अंडे घेतलेले आहे आणि आपण ते आता उकडून घेऊ. मी इथे आता उकडायला ठेव. तर अंडे उकडूस तर आपण इकडे आता आपला जो मसाला काढलेला आहे तो भाजून घेऊ. त्यासाठी मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे आणि लसण आणि अद्रक घेतलेला आहे, थोडेसे तीळ आणि खोबरं घेतलेलं आहे. आता आपण इकडे आपला मसाला भाजून घेऊ. त्यासाठी मी आधी तव्यावर पहिले कांदा टाकून घेते आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा प्लीज. कांदा टाकून घेतलेला आहे आता त्याच्यावर त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं तेल टाकून घेऊ. म्हणजे तेल टाकल्यानंतर कसं कांदा छान फ्राय होतो आणि पटकनही फ्राय होतो. आणि हो, अंडे उकडताना अंड्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घ्यायचं, कसं त्यामुळे ना मग अंड्याचे कवच चांगले निघतात आणि अंडे फुटत पण नाही. मी दाखवलं नाही तुम्हाला, पण मी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता आपण आपला मसाला भाजून घेऊ. कांदा आपण असा छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊ. कांदा इकडे आपला आता भाजत आलेला आहे. आता आपण त्याच्यात हे अद्रक आणि लसूणही भाजून घेऊ थोडंसं, म्हणजे कसं चवीला छान होती भाजी. तुमच्याकडे कशी करतात ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला म्हणजे कळेल भाजी कशी केली आहे कशी नाही. आणि खूप सोप्या पद्धतीमध्ये आहे, जास्त काही सामान पण वापरलेलं नाही आणि काहीच नाही. एकदम आपल्या घर घरगुती म्हणजे जेवढं घरामध्ये असतंय तेवढ्या सामानामध्ये भाजी बनवलेली आहे. आता आपण खोबरं आणि तीळ पण भाजून घेऊ. तीळ भाजायला घेतले का खूपच उडता, मग त्याच्यामुळे मी थोडंसं कांद्यामध्ये ते मिक्स करून घेते, जरा जास्त उडत नाही. छान अशी भाजून घ्यायचे कमी गॅसवर खोबरं, कांदा, लसूण, अद्रक आणि तीळ. भाजलेला आहे आता आपला मसाला. आता आपण याला काढून घेऊ.
आता आपण काढून घेतला इथे मसाला. इकडे अंडे पण उकडत आहे आपले, तोपर्यंत आपण मसाला मिक्सरला बारीक करून घेऊ. मसाला थोडा थंडा करून घेते मी, मग मिक्सरला वाटते. आता आपला मसाला थंडा झालेला आहे, आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. मिक्स मस आणि हो, मसाला बारीक करताना मसाल्यामध्ये ना जास्त पाणी नाही टाकायचं, नाहीतर मग भाजीची चव जाते. फ्राय व्हायला पण वेळ लागतो मसाला, त्याच्यामुळे म्हणजे असा जरा सुक्का सुक्काच मसाला मिक्सरमधून काढायचा. तर मसाला असा बारीक करून घेतलेला आहे मी मिक्सरला, थोडं थोडं पाणी टाकून. आता आपले अंडे उकड ते बघू आपण. अजून काही अंडे उकडलेले नाही, अजून अंडे उकडायला पाच मिनिटे तरी लागतील. तर आपले अंडे इकडे आता उकडलेले आहे. आता आपण अंडे सोलून घेऊ. अंडे जर असे केले ना तर अंड्याचे कवच पटकन निघतात लगेच, म्हणजे आणि काढायलाही सोपे होऊन जातं. हे बघा, निघलेले आहे. ह्याच्यात आपण थंड पाणी टाकून घेऊ, म्हणजे कसं अंडे गरम आहे ना. आणि आता लगेच आपण असे अंडे काढून घेऊ. हे बघा, म्हणजे असं केल्यानंतर आहे ना खूप छान निघतात. जास्त म्हणजे सोलायचं हे मेहनतीची जास्त गरज नसते. नाहीतर काही वेळेस काय होतं, असं काढताना आपण मग ते त्याला चिटकतात. हे बघा, सगळे अंडे असे आपले मस्त असे म्हणजे मोकळे झालेत. आपले अंडे आता सोलून झालेले. आता आपण अंड्याला आहे ना कट लावून घेऊ थोड्या थोड्या. अशी कट लावून घ्यायची अंड्याला, म्हणजे ना मग जो रस्सा असतो ना आपल्या अंड्याच्या भाजीचा, त्याच्यामध्ये छान चव उतरते.
अंड्याला कट लावून झाले आता आपले. आता आपण भाजी म्हणजे भाजी बनवायला घेऊ आता लगेच. त्यासाठी मी इकडे पातेलं ठेवून घेतलेलं आहे आणि आता आपण पातेलं तापून घेऊ. पातेलं तापलेलं आहे आपलं. आता आपण त्याच्यात दोन पळ्या तेल टाकून घेऊ. तेल टाकून घेतलं, तेल तापलं का मग आपण आपले मसाले टाकू. तर मसाल्यामध्ये ना हा आपला घरगुती मसाला आहे जो घरी बनवलेला आहे मी स्वतः. सगळा मिक्स मसाला आहे काळा, म्हणजे सगळं खडे मसाले, मिरची, धना हे सगळं मिक्स केलेलं आहे त्याच्यामध्ये आणि भाजून दळून आणलेलं आहे. हा आपले कांदा लसूण चटणी ती घेतलेली मी इथं अर्धा चम्मच आणि इथं हळद घेतलेली अर्धा चम्मच आणि हा आहे आपला चिकन मसाला, तो घेतलेला आहे मी इथं थोडा. आणि आता आपण आहे ना कोल्हापुरी अंडा करी मसाला घेऊ, हा आहे छान लागते आणि भाजी, तो टाकून घेऊ आपण थोडासा अर्धा एक चम्मच, त्याने खूप छान लागते भाजी, मस्त लागते अशी. आता जे आपण वाटण तयार केलेले आहे ना कांदा खोबऱ्याचं ते टाकून घेऊ त्याच्यात. म्हणजे कसं आहे ना मग आधीच मसाले टाकले का नाही मसाले जळून जातात, मग त्याच्यासाठी आता आपण मसाले नंतर टाकू. आणि आता यालाही छान मिक्स करून घेऊ, छान असं मिक्स करून घेऊ आणि मसाले टाकले थोडे भाजू देऊ, तेलामध्ये परतून घेऊ. आणि आपण आता राहिलेला मसाला टाकून घेऊ आपला, राहिलेलं जे वाटण आहे ते. आणि याला छान असं परतून घेऊ, तेल सुटेपर्यंत मसाला असं छान परतून घ्यायचा. कसं मग भाजी म्हणजे मस्त होती छान. तुमच्याकडे कशी करतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कसं भाजी आहे ना मसाल्याची भाजी बाजरीच्या भाकरीसोबत छान लागते. मी इकडे भाकरी पण करून घेतलेले आहे, काही भाकरी केल्या आणि काही दोन तीन चपात्या केल्या. कसं कोणी खातं कोणी नाही खात ना, त्याच्यासाठी मग करावं लागतं. आणि लेकरांनाही चपात्याच आवडतात. मसाला आपला आता छान परतून घेऊ आपण.
मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ, थोडंसं जास्त नाही, आणि त्याला छान मिक्स करून घेऊ. छान मिक्स. तर मसाला आपला छान भाजलेला आहे इथे आता, म्हणजे छान फ्राय झाला, तेल पण सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण जे गरम केलेलं पाणी होतं ना ते याच्यात थोडंसं टाकून घेऊ. आणि हो, भाजीमध्ये गरमच पाणी करून टाकायचं आहे, नाहीतर मग थंड टाकलं ना तर भाजीची म्हणजे चव जाते, चव नाही राहत लागत एवढी छान. तर आता आहे ना आपण भाजीमध्ये म्हणजे मसाल्यामध्ये ना अंडे सोडून घेऊ. आता अंडे सोडून घेतलेले, आता आपण भाजीमध्ये म्हणजे पाणी टाकून घेऊ. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे ना तेवढा आपण पाणी टाकून घेऊ. आता मी इकडे पाणी टाकून घेतलेले आणि हो चवीपुरतं मीठही टाकून घेऊ. आता भाजीला असं म्हणजे छान उकळी येऊ द्यायची आणि एक दोन म्हणजे एक उकळी आली का मग गॅस बंद करून टाकायचा. छान तयार झालेली आपली अशी मस्त झणझणीत कोल्हापुरी भाजी. तर तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मी आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेते, म्हणजे अशी चिरलेली कोथिंबीर टाकल्यावर छान लागते भाजी. तर भेटू आपण अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.